बदलण्यात आलेलं आहे. आपल्यासोबत प्रवीण दरेकर जोडले गेलेले आहेत. दरेकरजी, फक्त खाते बदल करण्यात आलेला आहे. आपण पाहतोय क्रीडा मंत्री पद आणि कृषी मंत्री पद, आपण कसं बघता या निर्णयाकडे?
फक्त खातं बदललं, एक महत्वाचं कृषी खातं होतं, त्याच्यावरून त्यापेक्षा अतिशय कमी महत्वाचं असणारं, तशी सगळीच खाती महत्वाची असतात, तर तुलनात्मक कृषी हे राज्याचं प्रमुख खातं आहे आणि ते बदलल्यावर त्या ठिकाणी आपण समाधान मानलं पाहिजे.
जी
जनभावनांचा, शेतकऱ्यांचा आदर करण्याचं काम राज्याच्या मुख्यमंत्री देवेंद्रजी आणि दादांनी त्या ठिकाणी केलेलं आहे आणि मला वाटतं की या गोष्टीचं त्या ठिकाणी आपण समाधान व्यक्त केलं पाहिजे. आता त्याच्यावरून राजकारण किंवा त्यांना मग क्रीडा दुसरं खातं का दिलं, उद्या क्रीडा खातं दिलं तर म्हणणार त्याच्या आमदारकीचा का नाही राजीनामा घेतला. त्याच्यामुळे मला वाटतं हे एंडलेस आहे. शेवटी ते एक मंत्री आहेत आणि झालेलं त्यांचं स्लिप ऑफ टंग होतं ते, त्या ठिकाणी त्यांच्याकडून तो शब्द गेला होता. त्यानंतर नंतर आता झालेली रमेची केस होती. या सगळ्याच्या बाबतीत अजितदादांनी त्यांना समज दिली होती आणि माननीय देवेंद्रजींनी सांगितलं होतं. आणि मग एकत्रित अशा प्रकारचा सरकारची प्रतिमा त्या ठिकाणी जर डागाळत असेल कशामुळे, तर त्याला योग्य ती त्या ठिकाणी करणं आवश्यक आहे, ते केलेलं आहे. मला वाटतं त्याच्यामुळे आता राजकारण या विषयाचं करू नये आणि कोकाटेंना त्यांचं जे काय खातं असेल त्याच्यात काम करू द्या.
नक्कीच दरेकरजी, मात्र जेव्हापासून मंत्रिपद त्यांच्याकडे आले तेव्हापासून वारंवार वादग्रस्त विधानं होत होती आणि त्याचमुळे त्यांच्या राजीनाम्याची मागणी होत होती. त्यामुळे एक प्रकारे असा संदेश समाजामध्ये किंवा विरोधकांमध्ये असा जाऊ शकतो का की अशी खातेपलट करून बोळवण करण्यात आलेली आहे?
नाही, मग तेच म्हटलं ना, आता एवढं मोठं महत्वाचं खातं बदलून जर त्या ठिकाणी त्यांना दुसरं खातं दिलं असेल तर उद्या हे खातं दिलं तर म्हणाल हे पण खातं कशाला दिलं, तुम्ही आमदारकीचा पण राजीनामा घ्यायला पाहिजे.
जी
मला वाटतं त्या ठिकाणी प्रत्येक गोष्टीला त्या ठिकाणी सरकार म्हणून, सरकारचे प्रमुख म्हणून त्या ठिकाणी त्यांना बॅलन्सिंग निर्णय घ्यावे लागतात.
जी
आणि मला वाटतं जनभावनांचा, शेतकऱ्यांच्या समाज मनाचा आदर करून अत्यंत संतुलित अशा प्रकारचा निर्णय घेतला असं मला वाटतं.
जी धन्यवाद दरेकरजी आपण दिलेल्या सविस्तर प्रतिक्रियेबद्दल.